नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहात आमचे चॅनल श्री श्रीवा आपली माणसं.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचे चॅनल श्री शिवा आपली माणसं.
तर सुरुवात करूया आजच्या विकेंडच्या वारपासून. नेमके आज बिग बॉसमध्ये विकेंडचा वार होता आणि महेश मांजरेकर सरांपेक्षा रितेश सर कशी होस्टिंग करता हे आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला होस्टिंग कशी आवडली.
आम्हाला तर खूप वाटली झक्कास
मस्त होस्टिंग होती, तर तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. महेश मांजरेकर जसे मुन महेश मांजरेकर सर जसे मुद्दे मांडायचे तसेच मुद्दे रितेश सरांनी मांडले का आणि त्यांची होस्टिंग कशी होती ते त्याबद्दल आम्हाला नक्की कळवा.
से
आणि आजचा पहिला मुद्दा घेऊया. नेमकी रितेश सरांनी वैभवला सांगितले की तुला त्या अफजलचा शॅडो बनून राहायचं नाही आहे, तुला खेळायचं आहे आणि तू त्याच्यासारखा दिसतो झेरॉक्स कॉपी, पण त्याला काहीतरी वेगळंच वाटतंय. मला पण समजतंय का तो वेगळंच काहीतरी बोलतोय. तो म्हणतो त्याचा चेहरा आणि माझा चेहरा सारखा आहे का सर, आणि आमचे दोघांचे विचार वेगळे, पण त्याला हे नाही समजत आहे का तू त्याची शेपूट धरून चाललेला आहे, हे त्याला समजत नाही.
पण
हे रितेश सर त्याला समजून सांगताय की तुझी ताकद आणि त्याची ताकद सेम आहे, तुम्ही एक दोघांना भिडले पाहिजेत, कारण की ट्रॉफी कोणाला एकालाच मिळणार आहे, दोघांना नाही. तर बोटिंग पण एकाला जाणार आहे. पण ह्या वैभव चव्हाणला समजत नाही आहे. तर माझ्या मतेने जोपर्यंत त्याला समजेल तोपर्यंत दोन तीन हप्ते निघून जायला असेल आणि गेम पुढं जायला असेल, आणि तोपर्यंत तो अफजलची फक्त हात पकडून पुढे चालणार आहे आणि निकीच्या मागे मागे पळणार आहे. तर तुम्हाला पण हेच वाटत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला.
आणि त्याचं झालं. आता घेऊ आपण पॅडीचा विषय. पॅडीबद्दल रितेश सरांनी त्यांना सांगितलं तुम्ही स्टँड घेत नाही, काहीच नाही, तुम्ही कुठं आहात का नाही त्या बिग बॉसच्या घरात ते सुद्धा कळत नाही. आणि हे सत्य घट हे सत्य आहे, कारण की पॅडींनी आतापर्यंत कोणता स्टँडच घेतला नाही, फक्त ते इकडे तिकडे फिरायचं, हे करायचं ते करायचं. आता ह्या हप्त्यात आपण बघू पॅडी कसा खेळतो व हा कसा खेळतो व कसा खेळत नाही आपण नक्की बघू.
ते ते विकेंडच्या वारला त्याला बडबड करत होता पॅडी विकेंडच्या वारला. या हप्त्यात नक्की बघू आपण पॅडी कसा खेळतो.
आपल्याला आता ह्या हप्त्यात नाही पण पुढच्या हप्त्यात आपल्याला कळेल की पॅडीचं कसं खेळणं बदललं की नाही, रितेश देशमुखनी जे सांगितलं, सरांनी जे सांगितलं ते पॅडीच्या लक्षात आलं की नाही, येईल का नाही, हे पण तुम्ही आम्हाला कमेंट्स करून सांगा.
मला पूर्ण विकेंडच्या वारमध्ये फक्त एक गोष्ट हे वाटली की निखिल दामले दामलेविषयी काहीच बोललं गेलं नाही आणि निखिल दामले हा पूर्ण हप्त्यामध्ये काहीच खेळलेला नाही आहे. ॲक्च्युली तो कलरचा फेस आहे, तर त्यांनी खेळायला पाहिजे, तो खेळत नाही आहे आणि सरांनी पण त्याला काहीच बोललं नाही, हिंग पण दिलेली नाही आहे. तर तो पुढच्या हप्त्यात कसा खेळतो आणि तो खेळेल का आणि उद्याच्या विकेंडच्या वारमध्ये त्याला काही प्रश्न विचारतील का?
नाही नाही त्यांनी तर पहिलेच सरेंडर केलेलं होतं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओतही सांगितलं. तो तो डायरेक्ट सपोर्ट करत होता अफज अ, को- पटेलला की हा की मी तुला सपोर्ट करतो, तू मला सपोर्ट कर.
अफजल पटेल.
हे तर गेम तर मला अजिबात आवडेल नाही आणि तो कॅरेक्टर तर एकदम सगळ्यात मला थर्ड क्लास वाटलेला आहे आणि त्याचं या याच्यात तर काही वाटले पण नाही.
नाही, तो बोलत पण नाही आहे.
हम्म.
तो फक्त ते अं, त्याच्यात दोनच माझ्या मतेने स्क्रीन पण खूप कमी आहे त्याच्यात, दोनच काहीतरी व्हिडिओ आणि तीन व्हिडिओ आहे, बाकीचे काहीच नाही त्याच्यामध्ये. तर तो पुढे तो मला नाही वाटत जास्त टिकेल बिग बॉसच्या घरात. तर निखिल दामले नाही नाही असं वाटतं मला, नाही टिकणार. तर आणि अं, सरांनी तर अं, रितेश देशमुख यांनी चांगलं सुनावलेलं आहे स निकिता. तर निकिता माझ्या मतेने आता थोडं बघू काय चेंजेस होतात.
हम्म. होईल थोडेफार नक्की चेंजिंग पाहू आपण ते आता या हप्त्यात आपलं चालणं पाहणंच राहणार आहे.
आणि
आणि प्लस म्हणजे आता सहामधनं तर दोन आपले सेफ झालेले. सेफ म्हणजे पहिले आपला सूरजभाई तर पहिले सेफ झालेला आहे, गोलीगत आपला सेफ झालेला आहे.
गोलगात
आणि दुसरा अं, वर्षा उसगावकर हम्म, ताई त्या पण सेफ झालेल्या आहे.
दुसरे वर्षा वर्षाताई पण वर्षाताई पण
आता राहिलेले चार जण आहेत.
तर
तर अं, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून सांगा या चार मध्ये.
मला तर असं वाटतं की पुरुषोत्तम दादा घराच्या बाहेर गेलेच पाहिजे, कारण की पुरुषोत्तम दादा नेमकी काहीच करत नाहीये आणि ते बोलत होते की मा मी असा असा मुद्दा मांडला पण नाही.
हम्म. नाही, पण माझ्या हिशो हिशोबाने मी तुम्हाला सांगतो की पहिल्या विकिंगला कोणाला बाहेर काढते नाही, तसं झालं पाहिजे आणि एक चान्स दिला पाहिजे, चौघांना एक चान्स दिला पाहिजे.
हा, ते पण होतं. परत पहिल्या याला कोणी बाहेर निघत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
हा,
तुम्हाला पण वाटतं का नाही चान्स दिला पाहिजे की नाही दिला?
तर पहिल्या विकेंडला वारला तर कोणी काढत नाही, म्हणजे पहिल्या हप्त्यामध्ये नॉमिनेशन नसतं.
हम्म.
तर उद्या बघू आपण, सरप्रायझिंग असेल ते.
हम्म.
जर नॉमिनेशन नाही झालं तर मग समजून घ्यायचं अं, परत एक हप्ता पुरुषोत्तमला झेलावा लागेल विदाऊट स्क्रीन.
नाही कारण तो काहीतरी स्टँड आहे, त्याला त्याला पण समजून सांगितलेलं आहे.
बघू आता पुढच्या हप्त्यात काय.
अं, रितेश भाऊ दा रितेश सरांनी त्याला पण समजून सांगितलेलं आहे, तो पण काही ना काही स्टँड घेईल. हा ठीक आहे, पहिले स्टार्टिंग पहिल्या हप्त्यात थोडंसं सगळं स्लोली चालू होतं, पण आता पुढच्या हप्त्यात काय मजा येतील काय नाही हे तर आपण जरूर पाहणारच आहोत.
आणि असंच आमचं चॅनल बघत बघत राहा आणि प्लीज आम्हाला सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची कमेंट आमच्यासाठी टॉनिक आहे. तुम्ही एक जरी कमेंट केली तरी पण आमचा उत्साह वाढेल. तर thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Maharashtra.